मंडळी, हल्लीची माणसं मोठी चमत्कारिक आणि प्रचंड अशी त्याच्याकडे कल्पनाशक्ती असते. चमत्कारिक आणि कल्पनाशक्ती असलेले अनेक माणसं तुम्हाला आम्हाला बघायला मिळतात आणि विशेषतः सोशल मीडियावर तर प्रचंड अशी करमणूक होती, अशी माणसं भरपूर भेटत असतात, असे पावलं पावले भेटतात, क्षणोक्षणी भेटतात. कारण त्याचे जे व्हिडिओ असतात ते व्हिडिओ पाहून त्यातल्या एका चमत्कारिक आणि काल्पनिक म्हणजे कल्पनाशक्ती असलेल्या माणसाने काय केलं, प्रचंड कल्पनाशक्ती आणि चमत्कारिक बुद्धी होती त्याची. त्यांनी एक कुत्र्याबरोबर त्यांनी म्हणजे असा वेगळ्या प्रकारचा असा आनंदाचा त्याच्या दृष्टीने आनंदाचा खेळ त्याने खेळण्याचा निर्णय घेतला, प्रयत्न. आता त्याचं काय केलं, त्याने शेपटीला त्या कुत्र्याचे मोठमोठे फुगे फुगवले आणि शेपटीच्या मध्यभागी त्यांनी बांधले, चार फुगे बांधले, खूप मोठे फुगवले असे. आणि त्याच्यानंतर ते त्या शेपटीला त्यांनी टाचण्या बांधल्या. आता थोड्या वेळानं ती तुपातली अशी साजूक तुपातली अशी त्यांनी चपाती काढली. ते कुत्र्याने ती बघितली आणि ते बघितलं, कुत्र्याला वास आला, कुत्र्याला भूक लागली होती. कुत्रा असं जीभ बाहेर काढून असं ह्या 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 करत त्या शेपटी हलवू लागलं. शेपटी हलवतात ते कुत्र्याला असं मग एक फुगा फटकन फुटला, ठॉय आवाज आला. दुसरा फुगा फुटला, ठॉय, असे चार वेळा ठॉय ठॉय आवाज आले. चपाती खायचं लांबच राहिलं कुत्र्याचं. पण त्या चार आवाजाने कुत्रं बेशुद्ध पडलं. भुकेलेलं होतं, त्याला काही खायला म्हणजे ते कुत्रं असं खतरनाक होतं, ते बांधून ठेवलं तर नुसतं भुंकायचं, अंगावर धावून जायचं आणि मोकळं सोडलं तर खूप नुसतं हिंडत राहायचं. हिंड फिरे कुत्रे, एकदम हिंड फिरे कुत्रं त्याला नावच होतं, नुसतं फिरत राहायचं. दोनदा म्हणजे त्याच्या सुदैवानं आणि बिबट्याच्या दुर्दैवानं ते वाचलं कुत्रं बिबट्याच्या हल्ल्यातून. तर एवढं करून मग ते फुगे चार फुटले असे ठॉय ठॉय बार झाला चार वेळा. कुत्रं बेशुद्ध पडलं, परत उठलंच नाही ते, मेलं ते कुत्रं मेलं. कळलं ना तुम्हाला? म्हणजे त्या माणसाने बघा काय कल्पनाशक्ती लावली, ते मुक्या प्राण्याला त्यांनी कशा पद्धतीनं त्याच्या स्वतःच्या आनंदासाठी त्याचा बळी दिला. काय करणार, असे लोक चमत्कारी लोक आहेत. या लोकांना जरा असं मला वाटतं ऊसाच्या फाडात येऊन असं उभेने त्यांना धोपटायला पाहिजे. स्वतःच्या आनंदासाठी तुम्ही काही करायला लागले काय, दुसरीकडे स्वतःचे जिभेचे चोचले पुरवण्यासाठी मटणं खायचे, म्हणजे कुत्र्याचं मटणसुद्धा खायचं, बोकड्याचं मटण खायचं, बैलाचं खायचं, गाईचं खायचं. आणि दुसरीकडे ते दुसऱ्या बाजूला हे असे माणसं जिवंत कुत्र्याचे हाल करतात. प्राणी कल्याण समिती नुसते आता नावावरचे कागदालाच ते शिल्लक अस्तित्वात आहे काय माहिती. हे बघा, विचार करा. मुख्या प्राण्यावर तरी दया, कमीत कमी दया करा मुख्या प्राण्यावर. हे कधी बंद होईल माहिती का? तुम्ही आम्ही जिभेचे चोचले चविष्ट जे खायचं चोखंदळपणा तो जर बंद केला, मटणं असे हे कुत्र्याचं, जनावराचं, गायाचं, मग बैलाचं असे मटणं खायचं जर बंद केले आणि जनावर मुख्य प्राण्यांसुद्धा आपल्यासारखा जिवंत, त्यांच्यामध्ये सुद्धा आत्मा असतो, त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे, असं ज्यावेळेस तुमच्या मनात येईल त्यावेळेस पशुहत्या किंवा मग हे एखाद्या मुख्य प्राण्यांबरोबर असं त्या मुख्य प्राण्याचा अनन्वित मानसिक शारीरिक छळ त्यानंतरच बंद होईल. विचार करा, सावध व्हा, डोळे उघडा, नाहीतर तुम्हाला सुद्धा पुढं तुमच्यावर सुद्धा तीच परिस्थिती येईल आणि ती येऊ नये अशीच आमची इच्छा, सदिच्छा. थांबतो. धन्यवाद.